की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजित ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
धन्यवाद. पाहुण्यांच्या आगमनाने पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मन मंदिरात, करीते प्रेम भावे आपले स्वागत या ज्ञान मंदिरात, या ज्ञान मंदिरात. स्वागतगीत सादर करण्यासाठी मी आमंत्रित करते सौ उंडे मॅडम व सौ खांडवे मॅडम आणि नववी अच्या विद्यार्थिनींना.
ज्यांना अजूनही माहिती नाही आहे पुढे काय करायचं, त्यासाठी पण एक मार्ग आहे. ॲप्टिट्यूड टेस्ट असतात, त्यामध्ये तुम्हाला पुढे तुम्ही कशात चांगले आहात ते कळून जातं. त्यांना अजून पुढे काय करायचं आहे ते माहिती नसेल तर ॲप्टिट्यूड टेस्ट घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला कळून येईल. बी लाईफ लाँग लर्नर्स, म्हणजे आयुष्यभर एक स्टुडंट राहा, म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे हे अहंकार येणार नाही. Be lifelong learners, do your best, give your best, be the best version of yourself and all the best for your board exams. Thank you.
माझ्या गुरुजनांनी फक्त अभ्यासातील विषयाशीच माझी मैत्री जमवली नाही, तर जगात कसे वागायचे, कसे जगायचे हे देखील मला शिकवले. अवघ्या तीन वर्षात या सुरवटाचे रूपांतर फुलपाखरात तुम्ही करून दिले. सुरवटांचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. सुरवटांचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नव्या आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. या शाळेने लावले वळण, त्यावर चढू आम्ही यशाची चढण. शिस्तीशिवाय आयुष्य म्हणजे होका यंत्राशिवाय जहाजच जणू. म्हणूनच आमच्या जीवनाचा कटीपतंग न होण्यासाठी त्याने प्रेमाचे शिस्तीचाही डोस पाजला. शाळेने फक्त हुशार विद्यार्थ्यांचीच रास निर्माण केली नाही, तर उत्कृष्ट कलाकार आणि उत्तमोत्तम खेळाडूही निर्माण केले. हे खेळाडू निर्माण करण्यामागं आमचे कला आमचे क्रीडा शिक्षक छंचुरे सरांचा हात होता. आज या शुभदिनी शिक्षक होताना अवघ्या चार तासातच मला शिक्षकांचे कष्ट, त्यांचे प्रयत्न लक्षात आले आणि म्हणूनच ठरवलं की सागरात पोहण्याचा आत्मविश्वास देणाऱ्या शाळेचे आभार मानण्याची आजची ही संधी.
शालेय विद्यार्थी म्हणून या स्टेजवरचे शेवटचे भाषण देताना माझ्यासाठी झ झटणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शतशः अभिवादन करते आणि स्पष्ट करते की या मंदिरात उभारलेल्या पायावर माझी उत्तम माणूसरूपी इमारत नक्कीच उभी राहील आणि माझ्या यशाचा सत्कार्याचा सुगंध या शाळेला प्रफुल्लित करेल. या शाळेतून माझ्या व्यक्तिमत्वाचं छोट्या कुंडीतून मोठ्या जमिनीत लावण्यासाठी आणि म्हणूनच शेवटला एवढेच म्हणावे वाटते, भरून या आले डोळे, निरोप हा शेवटचा, नको असला तरी घ्यावा लागतोय कारण पर्यायच हा शेवट. शाळा म्हणजे घर अशी मनाची पकड घेताना आज निरोप घ्यावा लागतोय त्या घराचा. प्रश्न पडला हा सगळ्यांना, कशी विसरायची ती आई जिने दिले वळण आयुष्याला, आता करूनही इच्छा नाही येणार बसता प्रेमाच्या विटांनी बांधलेल्या भिंतीच्या त्या वर्गात.